राज्यात दीपोत्सवाला सुरुवात झाली. आज धनतेरस असल्याने अनेक जण मंदिरात दर्शनासाठी जात आहे. पण याच धनतेरसच्या दिवशी नंदुरबारमध्ये दुःखाचा डोंगर कोसळला आहे. सातपुड्यातील अस्तंबा यात्रेवरून परत येणाऱ्या भाविकांच्या पिकअपचा भयंकर अपघात झाला. या अपघातामध्ये ६ जणांचा जागेवरच मृत्यू झाल्याचे वृत्त आहे. अपघातानंतर परिसरात शोककळा पसरलीय. सातपुड्यातील अस्तंबा यात्रेवरून परत येणाऱ्या भाविकांच्या पिकअपवर काळाने घाला घातला. चांदशैली घाटात पिकअपवरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने दुर्दैवी घटना झाल्याची प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे. 22 ते 23च्या पिकअपचा भयंकर अपघात झाला. या अपघातामध्ये ६ भाविकांचा जागेवरच मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. तर 15पेक्षा जास्त भाविक गंभीर जखमी असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. जखमींची प्रकृती पाहता मृताची संख्या वाढू शकते असा अंदाज स्थानिकांनी व्यक्त केलाय. अस्तंबा येथे दर्शन घेऊन येताना पिकअपचा भीषण अपघात झाला. यामध्ये आतापर्यंत ६ जणांचा मृत्यू झाल्याचे वृत्त आहे. अपघातील मृत्यूचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. अपघाताची माहिती मिळताच स्थानिकांना घटनास्थळी धाव घेत मदत कार्य सुरू केले. जखमींना तळोदा उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. त्याशिवाय तळोदा पोलीस यंत्रणा घटनास्थळी दाखल झाली आहे. पोलिसांकडून सर्व मदत केली जात आहे.